अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या नक्की चांगली इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो. उद्या तीस एप्रिल दोन हजार पंचवीस बुधवार या दिवशी अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तातला एक मुहूर्त. या दिवशी आपण या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची जे पूजन करतं त्याच्या घरात अक्षय्य धनप्राप्ती, सुखसंपत्ती आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होत असते. म्हणून ह्या दिवशी आपल्याला त्यांची पूजा पण करायची आहे. ती कशी करायची आहे, त्याचबरोबर अक्षय पात्र कसं भरायचं आहे या संदर्भातली माहिती मी थोडक्यात देण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तातला एक मुहूर्त आहे. त्यातले त्यात तो असा दिवस असतो की ज्या दिवशी केलेले कामं सगळे पुण्यफळास जातात. ह्या दिवशी केलेले दानधर्म जास्तीत जास्त आपल्याला आपल्या पितरांना तृप्त होऊन जातात. आपण ह्या दिवशी अन्न पाणी ह्या दिवशी जास्तीत जास्त आपल्याला सगळ्यांसाठी ठेवायचं असतं. आपल्या घरात पितरांचा आशीर्वाद असणं तेवढंच महत्त्वाचं असतं. ह्या दिवशी बघा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवेला अतिशय महत्त्व आहे. तुम्हाला एक स्क्रीनमध्ये दिसत असेल, आपल्याला अशा पद्धतीने मांडणी करायची आहे. आता ही मांडणी करत असताना केल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित झाल्यानंतर त्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. आपल्या गणपती बाप्पा हे विघ्नांचे विघ्नहर्ता आहेत, मंगलदायक आहेत, म्हणून त्यांची पहिली पूजा करायची असते. ताम्हणात आपल्याला गणपती बाप्पा घ्यायचे आहे. ओम गंगणपते नमः म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही गणपती अथर्वशीर्ष म्हणून सुद्धा आपल्याला अभिषेक करायचा आहे. दोन्हीतून तुम्ही एक म्हणू शकतात. त्यानंतर आपण त्यांना त्यांच्या जागेवर ठेवायचं आहे. ते पा दोन विड्याची पानं आहेत बघा, विड्याच्या पानावर थोडीशी अक्षदा ठेवून मग गणपती बाप्पा ठेवायचे. त्यांना हळद कुंकू अक्षदा धूप दीप सगळं ओवाळायचं आहे आणि गुळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. दुसरं येतं ते आपल्या घरात जी बाळकृष्णाची मूर्ती आहे बघा, ती बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. आता ही बाळकृष्णाची मूर्ती अतिशय महत्त्वाची असते. तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती बघा, आता आपण ती बाळकृष्णाची मूर्ती ताम्हणात घ्यायची आहे. दुसऱ्या जोड पानांवर जी ठेवलेली बाळकृष्णाची मूर्ती ताम्हणात घेऊन तिच्यावर पुरुष सूक्त म्हणायचं आहे किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणत तुम्ही अभिषेक करून ती मूर्ती स्वच्छ पुसून जोड पानावर थोडेसे अक्षदा ठेवायच्या आणि पुन्हा ती बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची. प्रत्येकाच्या घरात बाळकृष्ण हे असतातच, म्हणून ते ठेवल्यानंतर त्यांना आपल्याला गंध लावायचा आहे. लक्ष ठेवा, अष्टगंध किंवा चंदनाचा गंध लावून झाल्यानंतर अक्षदा, फुलं आणि धूपदीप ओवाळायचा आहे. त्यांना पंचामृताचा नैवेद्य ठेवायचा आहे. बघा आता भगवान विष्णूंना प्रिय काय आहे तर तुळशी प्रिय आहे. तुळशी प्रिय असल्यामुळे भगवान विष्णूंना भगवान विष्णूंची एकशे आठ नामावली म्हणत आपल्याला ह्या दिवशी एक एक तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. जर तुमच्याकडे तुळशीपत्र कमी असेल तर आपल्याला काय करायचं आहे, एक तुळशीपत्र घ्यायचं, ते ओम विष्णवे नमः ठेवायचं, पुन्हा उचलायचं, ओम कृष्णाय नमः, पुन्हा उठ उचलायचं, पुन्हा तिसरं नाव घ्यायचं, ओम मधुसूदनाय नमः उचलायचं. असं प्रत्येक वेळेस करू शकता तुम्ही. ते तुळशीपत्र अतिशय महत्त्वाचे असतात, फेकून देऊ नका. जेवढं जमेल तेवढं खाण्याचा प्रयत्न करा, कारण त्या दिवशी नाही तर तुम्ही त्या दिवशी संध्याकाळी किंवा संध्याकाळी नंतर खाऊ शकता. आता हे झालं. तिसरं येतं, तिसऱ्या जोड पानावर येतं ते आपल्या घरातली कुलदेवता, म्हणजे आपल्या घरात श्रीयंत्र. प्रत्येकाच्या घरात श्रीयंत्र हे असणारच, असेलच, मी असं ग्राह्य धरते, किंवा नसेलच तर आपण आपल्या घरातली कुलदेवता ठेवावी. आता आपण जेव्हा तिसऱ्या जोडपानावर जी नागिनीची खायची पानं असतात त्या तिसऱ्या जोडपानावर आपले जे श्रीयंत्र असतं ते घ्यायचं, ते तामणात ठेवायचं. त्याच्यावर आपल्याला ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः साधा पाण्याचा करा किंवा कुंकवाचा करा, आपल्याला अभिषेक करायचा आहे. पाणी घालून अभिषेक करा. सुरुवातीला पाण्यामध्ये थोडंसं कुंकू टाकून मग त्याने अभिषेक केला तरी चालतो. थोडीशी हळद पण टाका, म्हणजे नुसता कुंकवाचा अभिषेक होत नाही. त्यामध्ये सुगंधित आपली थोडीफार फुलं टाका आणि सुगंधित जल टाका. त्याच्यामुळे माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा प्राप्त होते. तिला सुगंध अतिशय प्रिय आहे, ती सुगंधाकडे जास्तीत जास्त आकर्षित होत असते. हे झाल्यानंतर तुम्ही श्रीसुक्त म्हणून सुद्धा अभिषेक करू शकतात, असं काही नाही. मंत्र म्हणा किंवा श्रीसुक्त म्हणा. स्वच्छ पुसून पुन्हा आपल्याला जोड पानावर थोडीशी अक्षता ठेवायची आणि पुन्हा ते श्रीयंत्र तिथे ठेवायचं. कमळगट्ट्याची मणी, कमळगट्टा मणी का वाहिला जातो किंवा कमळगट्ट्याचा मणी हा श्रीयंत्रावर ठेवण्याचं कारण असं असतं, श्रीयंत्र हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं एक आसन आहे. ज्या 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 घरात श्रीयंत्र असतं त्या त्या घरात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला यावंच लागतं. आणि ह्या दिवशी पूजन झाल्यानंतर हमखास आपल्या घरात भगवान विष्णू माता लक्ष्मीचं आगमन होतंच. सगळ्यात महत्त्वाचं, कमळगट्ट्याची फुलं आपण माता लक्ष्मी, कमळाची फुलं माता लक्ष्मीला अर्पण करू शकत नाही, कारण कमळाच्या फुलामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. तिला ते कमळाची फुलं अधिक प्रिय असतात आणि तिला प्रसन्न करून घेण्यासाठी ना प्रत्येक भक्त ना कमळाची फुलं अर्पण करू शकत नाही. मग कमळापासून जे बी तयार होतं ते कमळगट्ट्याची माळ आपण त्याच्या भोवती लावायची असते, जेणेकरून आपली पण आपले पण आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा अखंड प्राप्त होईल यासाठी. आता ह्या झाल्यानंतर आपल्याला एक मला एक सांगायचं आहे की श्रीसुक्त म्हणत आपल्याला हे बघा आता हरिओम हिरण्यवर्णा हरि हरिओम हिरण्यवर्णा हरिणी सुवर्ण रजतस रजाम चंद्राम हिरण्यमय लक्ष्मी जात वेदो मावह. प्रत्येक एक ओवीला पाचही बोटांनी कुंकू घ्या आणि कुंकू त्या श्रीयंत्रावर अर्पण करायचं आहे. लक्षात ठेवा, दुसरी ओवी आली, दुसरी ओवी वाचायची, दुसऱ्या नंबरला कुंकू घ्यायचं, अर्पण करायचं. तुम्ही तीन बोटांनी अर्पण करू शकता, तीन बोटांनी कुंकुमार्चन करू शकतात, पाच बोटांनी करू शकता. तुम्हाला जसं जसं योग्य वाटेल तसं करा.
कुंकुमार्चन ह्या दिवशी महिलांनी अवश्य करायचे. आता ही जी पूजा मांडणी मी सांगितली ती शक्यतो सकाळीच करा, कारण की आपण देवांना आंघोळ सकाळी सकाळी घालत असतो. दुसरं म्हणजे कुंकुमार्चन करायचं तुम्ही सकाळी पण करू शकता किंवा संध्याकाळी पण करू शकता, दुपारी पण करू शकता, कारण की ह्या दिवशी प्रत्येक महिलांमागे अक्षय तृतीयेचा दिवस असल्यामुळे आपल्या मागे सण पण असणार आहे, स्वयंपाकाची तयारी असणार आहे, म्हणून तुम्ही तुमच्या वेळेनुसार ह्या दिवशी कुंकुमार्चन करायचं आहे, पण अवश्य करायचं आहे. ह्या दिवशी लवंगांचं पण सुद्धा अर्चन करायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः नमो नमः म्हणत हे करायचं आहे. संध्याकाळच्या वेळेस लक्षात ठेवा, आपल्याला आपल्या घरात शुद्ध गायच्या तुपाचा दिवा सकाळी संध्याकाळ लागलाच गेला पाहिजे. तुमचं शॉप असेल, तुमचं घर असेल, तुम्ही कसलाही बिझनेस करता तिथे शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावा. त्यासमोर महिलांनी पुरुषांनी महिलांनी म्हटलं ना तर खूप चांगलं. श्री महालक्ष्मी अष्टकमचं अकरा वेळेस पाठ करा. श्री सुक्ताचं तुम्ही महिलांनी पुरुषांनी जेवढं जास्तीत जास्त होईल तेवढं याचे श्री सुक्ताचं पठण करायचं आहे. सोळा वेळेस तरी पठण करा, संध्याकाळच्या वेळेस सोळा वेळेस पठण करा. आता आपण ही जी पूजा मांडणी केली ती दिवसभर तशीच असणार आहे. संध्याकाळी दिवा लावायचा आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम श्री महालक्ष्मीचे नमः विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. नारायण मंत्र, नारायण गायत्री मंत्र, तर ओम नारायणाय विद्महे विष्णू ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हा मंत्र म्हणायचा आहे. कुबेर मंत्र म्हणायचा आहे. ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. कमलात्मक मंत्र ओम श्रीम ओम ओम श्रीम ओम ह्रीम श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री महालक्ष्मी नमः. हा मंत्र झाल्यानंतर तुम्ही श्री सुक्ताचं सुद्धा पठण करायचं आहे. लक्षात ठेवा, श्री सुक्त जेवढं होईल तेवढं एक पाच सोळा वेळेस तुम्ही म्हणा. आपल्या घरात माता लक्ष्मी अखंड राहावी यासाठी श्री सुक्ताचं खूप महत्त्वाचं असतं हे पठण करणं. कुंकुमार्चन केलेलं कुंकू तुम्ही त्याच वेळेस त्यानंतर किंवा त्या दिवशी संध्याकाळी दुसऱ्या दिवशी काढू शकता. त्या दिवशी काढलं तरी काही हरकत नाही. रोज हे कुंकू आपल्याला आपल्या कपाळी लावायचं आहे. अखंड सौभाग्यासाठी तुम्ही सोळा वेळेस श्री सुक्त म्हणून तुम्ही ते कुंकुमार्चन करायचं आहे बघा. कारण की अक्षय तृतीया ही वर्षात एकदा येते आणि अक्षय म्हणजे कधीही क्षय न होणाऱ्या आपला अखंड कायम म्हणजे अखंड राहण्यासाठी, सौभाग्य अखंड राहण्यासाठी ह्या दिवशी कुंकुमार्चन झालंच पाहिजे. ह्याचबरोबर कुंकुमार्चन करतो तेव्हा अखंड सौभाग्य राहतं, माता लक्ष्मीची आपल्यावर कुलदेवतेची कृपा प्राप्त होते. म्हणून आवर्जून सांगते, काहीही करा पण श्री सुक्त म्हणून आपल्याला कुंकुमार्चन करायचंच आहे. दुसरं म्हणजे आता मंगल कलश कसा भरायचा. मंगल कलश या दिवशी सकाळीच भरला तरी चालेल, अवश्य भरा. ह्या दिवशी आपल्या मागे खूप घाई असणार आहे, करा. केळीची पूजा पण असणार आहे. पितरांसाठी आपल्याला आमरसाचा नवीन जे धान्य असतं, जे गहू असतात त्याचा आपल्याला न म्हणतात ना नव्याचा गहू, नव्याचा उपवास करू घालायचा असतो. मग ह्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी मंगल कलश भरला ना तो वर्षभर आपल्या घरात कधीच कशाची कमी पडत नाही. एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, अर्धा तो तांदळाने भरलेला असायचा आहे. त्यामध्ये आपल्याला अकरा अकरा नाणी ठेवायचे आहेत. जे आपल्याकडे जे ठोकळे असतात बघा, जे ठोकळे असतात ते ठोकळे ठेवायचे आहेत. आता ह्याचबरोबर आपल्याला ह्यामध्ये आपल्या घरात जे काही सोनं असतं बघा, सोनं, ते सोनं पण ठेवायचं आहे. आता आपण हे सगळं बघितलं. आता आपल्याला मंगल कलश जेव्हा भरतो आपण ते संपूर्णपणे अखंड जे तांदूळ असतात ते तांदूळाने भरलेलं ठेवायचं आहे. तांदूळ हे पांढरे शुभ्र असतं, त्याचा संबंध हा शुक्रग्रहाच येतो आणि शुक्रग्रह हा आपली लक्झरी लाईफ, आपली लाईफस्टाईल, आपली घरातली धनसंपदा, सुख सुख शांती, घरातली माता लक्ष्मी ह्या संब ह्या सगळ्यांशी संबंधित असते. म्हणून सांगते की ह्यामध्ये तांदूळ स्वच्छ असावे, किडलेले खराब झालेले तांदूळ ठेवू नका. एक वेळेस तुम्ही थो जे ठेवणार आहेत ना तांदूळ ते विकत आणून ठेवा, कारण काय होतं ना, आपण बरेच वेळेस काय करतो, खराब झालेले तांदूळ ठेवतो. आपल्याला अक्षय धन ठेवा, अक्षय मंगल कलश ठेवायचा आहे, म्हणजे तो आपल्या घरात अक्षय असणार आहे. ह्यामध्ये सगळ्यात जास्त जास्तीत जास्त तुम्ही अकरा असेल, एकावन्न असेल, तुमच्याकडे जेवढी चिल्लर असेल तेवढी तुम्ही ठेवा. कमीत कमी अकरा ठेवा, कमीत कमी अकरा रुपये चिल्लर ठेवा. आपण जे ठोकळे म्हणतो ना ते ठोकळे ठेवायचे. नोटा नोटा तुम्ही ठेवू शकतात, नोटा तुम्हाला ठेवायचे पण आहे, पण त्याचबरोबर आपल्या घरात सोनं चांदी आहे ते पण ठेवायचं आहे. थोडं थोडं का होईना ठेवा, त्याने सगळे आपल्याला भरलेलं ठेवायचं आहे. सात कवडे असतात बघा आपल्या घरात, माता लक्ष्मीच्या ह्या सात कवडे असतात, तर ठेवले एक असेल किंवा सात असेल ते ठेवायचे आहे. त्याचबरोबर कमळगट्ट्याची माळ असते बघा, श्रीयंत्र, तुम्ही श्रीयंत्र त्यात ठेवू शकतात किंवा लक्ष्मीची मूर्तीसुद्धा ठेवू शकतात. कमळगट्ट्याची माळ किंवा एक मणी आपल्याला त्याच्यात ठेवायचा आहे. असा हा अक्षय कलश भरून ठेवायचा आहे. आता संपूर्णपणे हा अक्षय कलश दिवसभर असणार आहे, पूर्ण रात्रभर असणार आहे. त्यानंतर हा अक्षय कलश तुम्ही दुसऱ्या दिवशी ते सगळं काढून घेऊ शकता. त्या तांदळाची खीर करून खायची आहे. लक्षात ठेवा, घरातल्यांनीच खा, दुसरं कुणालाही देऊ नका. मासिक धर्म सुतक विटाळ असेल त्यांना करता येणार नाही, पण मासिक धर्म असेल तर घरात दुसऱ्यांनी केला तर चालतो. ह्यासोबत ज्या काही सेवा सांगितल्या आहे, अक्षय कलश मांडल्यानंतर तुम्हाला ह्या सेवा आवर्जून करायच्या आहेत. सोळा वे सोळा वेळेस म्हणा मंत्र किंवा एक माळ करा, तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं करा, पण ह्या दिवशी जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. आपल्या पितरांसाठी ह्या दिवशी भागवत पठण झालंच पाहिजे. प्रत्येक घरामध्ये भागवत पठण झालंच पाहिजे. एक तरी भागवत पठण करा, एक तरी स्वामी चरित्र करा, एक तरी दुर्गा सप्तशती करा, काहीही करा, दिवसभर पूर्णपणे तुम्हाला आहे ना ह्या दिवशी अभिजित मुहूर्त असल्यामुळे कुठलाही मुहूर्त शुभ कामाला पाहण्याची गरज नाहीये. म्हणून तुम्हाला सांगते, जे काही आपण पुण्य करणार आहे, जे काही सेवा करणार आहे, जे काही मांडणी करणार आहेत, कशाचीही म्हणजे कमतरता राहू नये. ह्या दिवस खूप महत्त्वाचा असतो, सोन्यासारखा, सोन्याहूनही जास्त महत्त्वाचा असतो, म्हणून सांगते खूप जास्त महत्त्वाचा आहे. त्यातलं जे अक्षय कलशातलं जे कवडी आहे त्या कवडी आपल्या देवघरात ठेवायचे आहे. जे जे चिल्लर सांगितली होती ते अकरा रुपये चिल्लर आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे, घरातल्या तिजोरीत ठेवायचे. तुम्ही हा अक्षय कलश तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकतात, भरून ठेवू शकतात, पण घरात ठेवलं तर एक सेफ राहील. पण बघा, आपल्या प्रत्येकाला वाटत असतं की आपल्या घरात त्यांना कधीतरी ना म्हणजे धनसंपदा वाढावी, प प्रत्येकाला वाटत असतं कष्टाला यश मिळावं. अक्षय कलशाचं तेच तर महत्त्व आहे. त्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, नंतर सगळ्या वस्तू ठेवल्यानंतर हळदी कुंकू धूप दीप ओवाळायचं आहे. घरात जो काही नैवेद्य करणार आहे, जी मांडणी केली आहे त्याच्यासमोर आपल्याला जो आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या समोर जो अक्षय कलश भरून ठेवणार आहे त्यामध्ये जे नोटा असणार आहे सगळ्यांना धूपदीप ओवाळायचा आहे आणि घरातला नै गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर तो तुम्ही प्रसाद म्हणून घेऊ शकतात. पंचामृताचा नैवेद्य आहे, पंचामृत तुम्ही नंतर कोणीही घरातली लहान मोठ्याने खाल्लं तरी चालतं प्रसाद म्हणून, काही हरकत नाही. फक्त एकच सांगते की आपण जे करणार आहे ते खूप श्रद्धेने करा, खूप मनोभावे करा, त्याचा नक्की तुम्हाला फायदा होईल. तेव्हा आजच्या पुरतं इतकं झालेली सेवा स्वामी महाराजांच्या आणि माता लक्ष्मी भगवान विष्णूंच्या चरणी रुजू करताना व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.